नमस्कार, स्वागत आहे चॅनेलवर. ज्यांना खरंच माझ्याशी बोलण्याची इच्छा होत असतील ते नक्की जॉईन होऊ शकतात. प्रत्येकजण काही ना काहीतरी आपल्या कामा बिझी शेड्यूलमध्ये असतात, त्याच्यामुळे मी कोणावर रागवणार नाही आहे. पण ज्यांना कोणाला टाईम असेल, जे फ्री असतील, ज्यांना खरंच गप्पा माराव्या अशा वाटत असतील, त्या ताईंनी नक्की मला जॉईन व्हावं. नक्की माझ्याशी हितगुज साधण्यास काहीच हरकत नाही आहे. तसं मलाही काम नाही आहे असं नाही आहे. अजून 2-3 ब्लाऊज कट करायचे आहेत, पण तरी पण म्हटलं एक 5-10 मिनटं आपण एकमेकांशी बोलण्यास काहीच हरकत नाही. थोडंसं कंटाळा पण निघून जाईल आणि मग पुन्हा नवीन काम करण्यास आपल्याला जे प्रोत्साहन म्हणा किंवा अजून काही नक्की येईल. तसं हे live येण्यामागचं कारण म्हणजे माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये घडलेले बरेच असे अनुभव आहेत, बरेच असे प्रसंग आहेत, ते मला तुमच्याशी शेअर करायचे आहेत. पण तुमचा प्रतिसाद हवा आहे मला. मी खरंच माझ्याकडून काही चुकत आहे का, किंवा मी कधी कुणाचं वाईट चिंतलं नाही आहे, मग माझ्या बाबतीतच असं का होतं आहे असं वाटत राहतं. आणि इथे थोडंसं मी माझ्या मामाच्या गावी गेले 8 दिवस आहे, त्याच्यामुळे इथं नेटवर्क आहे, त्यामुळे मी डेली live येते आहे, तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते आहे. त्यामुळे तुमचा सपोर्ट असू द्यात.
तसं पाहायला जर गेलं तर माझी यूट्यूबची जर्नी आहे ती खूप वेगळी आहे आणि इतकाच अजून आमच्याकडूनही चुका होत आहेत, आपल्यालाही त्यातला इतका अनुभव अजून नाही आहे, कारण आपण छोटे क्रिएटर्स आहोत, पण आपण आपलं बेस्ट देण्याचा प्रयत्न आपण करत असतो आणि मीही तेच करते आहे. कारण मीही बऱ्याच मोठ्या मोठ्या यूट्यूबरवाल्यांचे जे व्हिडिओज आहेत ते पाहिलेले आहेत, पण जे रिअल असतं ते ज्या खरं ज्या रिअल टिप्स असतात, जे सिक्रेट टिप्स असतात त्या आपल्याशी कोणीही शेअर करत नाही आणि आपण त्यांचं पाहून त्यांचं अनुकरण करत असतो, त्यांना पाहून त्यांच्या पायावर पाय टाकण्याचा प्रयत्न करत असतो, आपला ग्रोथ करण्याचा प्रयत्न करत असतो. पण ग्रोथ होण्याचं तर सोडूनच द्या, उलट आपण अजूनच खाली जात असतो. त्यामुळे कृपया करून असा जे आपण ज्यांना फॉलो करतोय ते करू नका. तर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही वागत जा. तुमचे जे काही व्हिडिओज असतील किंवा तुमचा ग्रोथ व्हावा असं वाटत असेल तर ज्या ट्रिक्स आहेत त्या तुम्ही स्वतः तुमचे व्हिडिओज पहा आणि त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करा. आपले व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये काय कमी राहिलं असेल तर ती कमी भरून काढण्याचा प्रयत्न करा. आपण कुणावरही अवलंबून डिपेंड राहू नका. आपण प्रयत्न करत राहायचं, यश मिळो अगर न मिळो, परमेश्वराची मर्जी. आणि माझं जर बघायला गेलात तर माझा माझ्या स्वामी समर्थांच्यावर खूप विश्वास आहे. ते मला नक्कीच रिकाम्या हाती नाही पाठवणार आहेत.
अजून थोडे दिवस, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला एफर्ट हे घ्यावेच लागतात. त्यामुळे आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. प्रयत्न आपले सतत आपण चालू ठेवायचे. परमेश्वर नक्कीच आपल्याला साथ देणार आहे. कारण की आपण आपल्या मनामध्ये कोणतेही जे इतरांच्याबद्दल भावना असू देत आपल्या मनातील किंवा द्वेष मत्सर असेल तर तो आपल्या जर मनात नसेल, आपली आपली भाव जे आहेत ते जे शुद्ध असतील तर परमेश्वरसुद्धा आपल्याला नक्की साथ देतो. त्यामुळे आपण फक्त पुढे पुढे जात राहायचं आहे. बाकी शेवटी परमेश्वराची मर्जी जी असेल तेच होणार आहे. आणि मलाही असं वाटत असतं की मी कधीच कोणाचं वाईट चिंतलं नाही, कधी कोणाचं वाईट केलेलं नाही आहे. मग आपल्या बाबतीतच असं का होतं आहे? मलाच परीक्षा द्यायला लागते आहे का? असं सतत वाटत असतं. तर असं नाही आहे. आपण ज्यावेळेला चार भिंतीच्या बाहेर पडतो त्यावेळेला आपल्याला समजतं की आपल्यासारखीच इतर लोकंसुद्धा आहेत, तीसुद्धा ह्या स्टेजमधून, ह्या फेजमधून जात आहेत. त्यामुळे आपण निराश न होता, हतबल न होता आपले प्रयत्न फक्त चालू ठेवायचे. बाकी जे काही असेल ते नक्कीच चांगलंच होणार आहे आपल्या बाबतीत. कर भला सोच भला म्हणतात, ते काही खोटं नाही आहे. थोडंसं वेळानं का असेना आपल्याला त्याचं जे फळ आहे ते नक्की भेटणार आहे. फक्त आपण आपले विचार शुद्ध ठेवणं खूप गरजेचं असतं. जर खरंच माझ्याशी तुम्हाला नक्कीच बोलावंसं वाटत असेल, माझ्याशी चर्चा करावी, हितगुज साधावे असं वाटत असेल तर नक्की मला मला मी ज्या वेळेला live असते किंवा ज्या वेळेला live नसते त्यावेळेलासुद्धा तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकताय. त्यावेळेलासुद्धा आपण एकमेकांशी नक्कीच चर्चा करू शकतो. तर आज आपण इथेच थांबूयात या लाईव्हमध्ये.